नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवत मस्त मूग आणि मटकीची, मोड आलेल्या मूग आणि मटकीची मस्त झणझणीत कोल्हापुरी स्टाईल मिसळ बनवणार. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला घ्यायचं आहे मूग आणि मटकी आपल्याला उकडून घ्यायची. त्यासाठी त्यामध्ये टाकलेलं आहे पाणी थोडंसं जास्त प्रमाणात, कारण की आपण तो स्टॉक आपण तरीसाठी वापरणार आहोत आणि चवीपुरतं मीठही टाकलेलं आहे. आता एक कढई घेतलेली, त्याच्यामध्ये एक पळी तेल, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचे जे मिसळसाठी आपण वापरणार आहोत, ज्याच्यामुळे झणझणीत मिसळ तयार होणार आहे. याच्यामध्ये टाकलेले एक चमचा जिरं, एक चमचा धणे, थोडंसं दालचिनीचा तुकडा, तीन लवंग, लसणाच्या एक दहा ते बारा पाकळ्या आणि थोडासा एक अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा याच्यामध्ये जाणार आहे ते अर्धा चमचा. आणि हे व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती आपल्याला घ्यायचं आहे फ्राय करून. थोडासा कलर बदलला गेला पाहिजे पण करपले नाही गेले पाहिजेत, याची मात्र आपण काळजी घ्यायची. तर आता ते काढून घेतले मी एका प्लेटमध्ये आणि परत एक पळी तेल घेऊन याच्यामध्ये घेतलेलं आहे मी खोबरं. हे अर्धी वाटी खोबरं आहे जे मी घेतलेलं आहे फ्राय करून, ते सुद्धा साईडला काढून ठेवलेलं आहे. आणि आता घेतलेले आहेत दोन कांदे ज्याचे मी स्लाइस करून घेतले होते. एक पळी तेल टाकून त्याला सुद्धा घेते मी. मस्त ब्राउनिश होईपर्यंत आपण करायचे याला फ्राय. छान ब्राउनिश झाले. आता ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला खसखस, जी अर्धा ते पाऊण चमचा टाकलेली आहे मी. आता ती खसखस या गरम कांद्यावरती कशी होणार आहे, पटकन शिजणार आहे आणि नंतर मग आपण काढून घ्यायची आणि मग ह्या सगळ्याचं एक आपण वाटण तयार करणार आहोत. पण त्याचबरोबर मी एका साईडला जे कुकर लावलं होतं तर आपले छान असं कडधान्य सुद्धा शिजून झालेलं आहे. आणि बघा, अगदी गाळ नाही करायचं आहे, बोटाने दाबता येईल इतकंच आपल्याला शिजवायचं आहे. मी तीन शिट्या घेतलेल्या होत्या, तर अशा प्रकारे शिजलेलं आहे. आणि हा जो स्टॉक आहे याचं जे पाणी आहे हे सुद्धा आपल्याला वापरायचं आहे. तर आता मी बनवते आहे बटाट्याची भाजी जी आपल्याला मिसळबरोबर लागणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे दोन पळी तेल, त्याच्यामध्ये जिरं राईची मस्त फोडणी द्यायची, अर्धा चमचा टाकायचा आपल्याला हिंग आणि भरपूर असा कढीपत्ता. कढीपत्ता मस्त तडतडल्यानंतर त्याच्यावरती टाकायची आपल्याला अर्धा ते पाऊण चमचा हळद. नंतर याच्यामध्ये आपण उकडून मी बारीक कापून घेतलेले आहेत बटाटी, ती याच्यावर टाकायची आहेत. मीठ टाकायचे चवीपुरतं आणि व्यवस्थित मस्त परतून घ्यायचे. परतताना थोडं थोडं बटाट्याच्या फोडी ज्या आहेत त्या आपण बारीक करू शकतो कालथ्यानेच, त्या बारीक करून मी घेतल्या आहेत. कोथिंबीर भुरभुरली आणि आपली भाजी झालेली आहे रेडी, जी आपल्याला लागणार आहे मिसळसाठी.
आता ही आपण ठेवूया एका साईडला काढून. आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते सुद्धा थंड झालेलं आहे आणि हे आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून अगदी फाईन अशी पेस्ट आपल्याला बनवायची. शक्यतो पाणी टाकू नका, पण जर गरज लागली तर अगदी थोडंसं पाणी टाकून ते वाटून घ्या. आता बनवायची आहे मिसळ मस्त झणझणीत कोल्हापुरी स्टाईल. आणि घरी कसं भरपूर प्रमाणात बनते, बाहेर आपण अगदी भरपूर पैसे घालवून सुद्धा आपल्याला फार कमी मिसळ खायला मिळते, पण घरी जर बनवली तर भरपूर प्रमाणामध्ये आणि छानही होते. सो जे वाटण केलेलं होतं मी तेलाचं प्रमाण मात्र भरपूर घेतलेलं आहे. इथे जवळजवळ पाच ते सहा पळी तेल, कारण की आपल्याला तरी यायला हवी. आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे वाटण, कढीपत्ता टाकलेला आहे, तो फोडणीला टाकला तरी चालेल, मी विसरले होते म्हणून मी आत्ता टाकलेले. आणि हे वाटण आपल्याला व्यवस्थित बारीक फ्लेमवरती शिजवून शिजवून घ्यायचं आहे, त्याला तेल सुटलं गेलं पाहिजे. मसाले टाकून घेऊया. हळद टाकलेली आहे अर्धा चमचा, काश्मीरी रेड चिली पावडर ही हवीच, ती जवळजवळ दीड चमचा टाकलेली आहे. साधा आपला घरचा मसाला एक चमचा आणि मिसळ मसाला घेतलेला आहे मी दोन चमचे. हे सगळे मसाले घेऊया एकत्र करून. काश्मीरी रेड चिली पावडरमुळे बघा कलर अगदी सुरेख लाल असं येतो, तर ती एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे, कारण कलरला प्रेझेंटेशनला फार महत्त्व आहे. हे तोपर्यंत फ्राय करून घेते, तोपर्यंत पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ मात्र पूर्ण बघा आणि आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि बनवून सुद्धा बघा. चवीपुरतं टाकूया आपण मीठ. याच्यामध्ये भाजी उकडताना सुद्धा मी मीठ टाकले, त्यामुळे सांभाळून आपल्याला पूर्ण पातळ अशी ग्रेव्ही बनवायची आहे. पाणी ह्याच्यामध्ये आपल्याला जास्त आपण टाकणार आहोत म्हणून मी इथे सुद्धा मीठ टाकलेलं आहे थोडंसं. आणि याला तेल सुटेपर्यंत आपल्याला बारीक फ्लेमवरतीच तेल सुटून द्यायचे. बघा साईडला तुम्हाला तेल दिसणार, तर तेल सुटेपर्यंत आपल्याला ठेवायचे गॅसवर. आता हे जे स्टॉक आहे जे आपण उकडलेलं होतं ते मी ह्याच्यामध्ये करणार आहे ॲड. तुम्हाला नुसती जर तरी बनवायची असेल तर हे पाणी वेगळं काढा आणि हे जे मूग आणि मटकीचे दाणे आहेत ते वेगळे काढा, त्याची भाजी वेगळी बनवा आणि फक्त तरीसाठी हे पाणी वापरा तरीसुद्धा चालतं. पण मी एकत्रच बनवते आपल्या घरच्यासाठी म्हणून मी दोन्ही एकाच वेळेस त्यात टाकून दिलेले. जे पाणी आपल्याला जितकं हवं आहे तेवढी कन्सिस्टन्सी करायची, पाणी ॲड करायचं त्याच्यामध्ये आणि जेवढं पातळ आपल्याला हवं आहे तेवढं आपण ह्याच्यामध्ये बनवू शकतो. छान उकळी आणायची आहे. उकळी आणताना बघा साईडला ना तेल जमा झालेलं तुम्हाला दिसतंय, म्हणजे ही तरी आहे आपली. आणि छान कोथिंबीर टाकून मस्त अशी मिसळ झालेली आहे आपली रेडी. तर ह्याच्यावर ठेवूया थोडंसं झाकण आणि बारीक फ्लेम करून ठेवलेला आहे. मस्त तरी झालेली आहे तयार. गॅस आता केलेला आहे मी बंद. मिसळ झालेली रेडी. चला करूया सर्व. तर छान अशी झणझणीत मिसळ घरच्या घरी बनवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा, करून बघा मिसळ कशी लागते आणि मग मला कमेंट करून नक्की सांगा. अशा नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येणार आहे, पण त्याच्या आधी करावं लागेल तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबावं आणि ऑल या बटनावरती क्लिक करावं लागेल.